हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, आज एकटी दिसते बसलेली. आईला सोडली नेऊन कालच तिच्या इकडं घरी. तर आता तुम्हाला सांगते, काय काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की मी इथं आणून तिला योग्य ट्रीटमेंट घेतलं नव्हतं. आता मी तिला ट्रीटमेंट कसं दिलं होतं भाऊ बहिणींनो, ते मला माहिती आणि त्या डॉक्टरला माहिती, बरोबर का नाही? तर मी आत्तापर्यंत तुम्हाला ह्याच गोष्टी सांगत आली की कुठल्या बी गोष्टीला वेळ द्यावा लागतो. तूप खाल्लं की रूप येत नाही. मी जी तिला दवाखान्यात नेली होती ना, ती ट्रीटमेंट कसं होतं हे तुम्हाला मी दाखवते. आणि जी तिला जे प्रॉब्लेम आहे ना, बरोबर आणि योग्य ट्रीटमेंट होतं, पण कोर्स असतो त्याचा महिन्याचा, तीन महिन्याचा कोर्स होता. म्हणजे आपल्याला महिन्याला गोळ्या औषधं महिन्याची देतात आणि महिन्याची महिन्याला जावं लागतं तिथं दवाखान्यात. पण आता आईला दम निघत नव्हता त्याच्यात. आता ना तिची चुकी ना माझी चुकी, का माहितीये का, ना त्या डॉक्टरची चुकी. तर तिला वाटत होतं की मी एका दिवसात बरी व्हावी. तर आता एका दिवसात बरं करणार, आता मी तर म्हणजे भरपूर अशी चौकशी केली की असं एका दिवसात कुठं फरक पडणारा डॉक्टर आहे का, पण नाही. एका दिवसात कोण फरक देतंय? कुठं बी जरी गेलं तरी जावंच लागतंय ना आपल्याला. ते जे बोलावत्यात त्या वेळेला, म्हणजे महिन्याची महिन्याला बोलावणारच आहेत कुठं जरी गेलं तरी. आणि राहिला विषय, तर तुम्हाला सांगते, तिची लई इच्छा होती त्या नांगरमोळीला काय ना कुठली कर्नाटककडे तिकडं जायची. म्हणजे तिकडं तिला एक तिच्या डोक्यातच खटका बसला होता तिकडं जायचं. तिला वाटतंय की तिकडं गेल्यावर एका दिवसात फरक पडेल. तर पडला तर चांगलीच गोष्ट आहे भावा बहिणींनो, कारण की मी तिला आहे ना इतका जीव तोडून काय गोष्टी सांगितल्या, पण शेवट कसं असतं की ज्याच्या त्याच्यावर अवलंबून असतं. मी सांगून काहीच उपयोग नाही. शेवट तिचं दुखणं होतं, त्याच्यात हार मानायची का संघर्ष करायचा हे तिच्यावर अवलंबून होतं. आता रात्री मी भाऊ बहिणीनं काल मी व्हिडिओ टाकलं होतं ना, तर त्याच्यावर म्हणजे बऱ्याच भाऊ बहिणींनी तिला आहे ना अशा वाईट वाईट कमेंट टाकल्या होत्या की तिला इथं राहावा ना. त्याच्यामुळं मी ती कमेंटचं ऑप्शन बंद करून टाकलेले इथं, कारण की मलाच आहे ना आता आई माझी म्हणल्यावर मलाच वाईट वाटायचं वाटलं की तिच्याबद्दल असं वाईट कमेंट केल्यामुळं. तर त्याच्यामुळं मी कमेंट ऑप्शन बंद करून टाकलं. माझ्या जीवाला वाईट वाटायला लागलं. कारण की आता भाऊ बहिणींनो, तुम्हाला माझी मनापासून एवढीच विनंती राहील की आईला नका कुणी वाईट कमेंट करू.
कारण की कसं असतं, शेवट ज्याच्या त्याच्या विचारावर काय गोष्टी अवलंबून असते त्या. तर तिला जर वाटत असेल की तिकडं जाऊन जर तिला बरं वाटत असेल तर त्यात तुम्ही आणि मी काहीच उपयोग नाही काय गोष्टी ही करून. तर आता तुम्हाला दाखवते मी, मी मागं पण तुम्हाला ही फाईल दाखवली होती. आता ही फाईल मी बनवून दिलेली, म्हणजे तिची पण बनवलेली आहे ना. तर ह्याच्यावर उपचार जे होतं ही आयुर्वेदिक आणि नैसर्गिक उपचार आहेत. आयुर्वेदिक आणि नैसर्गिक उपचार ह्याचा आहे ना, म्हणजे कसं असतं, इफेक्ट नाही कुठल्या गोष्टीचा, आपल्या शरीराला पण इफेक्ट नाही. आणि सगळे म्हणजे तिला जेवढं ह्याच्यात लिहिलेलं आहे तेवढ्या प्रोसेस केलेल्या आहेत. महिन्याच्या महिन्याला त्या प्रोसेस करायच्या होत्या. ती ॲक्यू ॲक्युपंक्चरचे सुया लावायच्या, फायर कपिंग मशीनद्वारे शेक लावणे, मोक्षीभूषण, परत जी दु दुखणे येतं ना, म्हणजे अशी जी नऊ थेरपी होत्या, नऊ थेरपी केलेल्या आहेत तिला मी सगळ्या केलेल्या आहेत. आता मला एका कोणत्या तरी ताईची कमेंट आहे की तालुक्यात आहे ना, म्हणजे आमच्या तालुक्यात थेरपी करतात तिथं घेऊन जा. पण आता सारखं थेरपी करायला तर घेऊन जाऊ शकत नाही ना आपण. महिन्याची महिन्याला जी ट्रीटमेंट आहे तीच घ्यावं लागतंय. सारखं सारखं दवाखान्यात नाही जावं लागत. इकडून आलं की तिकडं आठ दिवस आपण ह्यो दवाखाना करायचो आणि आठ दिवसांनी दुसरा करायचो, मग काय त्या डॉक्टरला पण पैसे घालवायचं. परत तुम्हाला सांगते जे आपल्याला फरक पाहिजे तो फरक बी नाही पडणार, काय अर्थ आहे. आता मी तिला आहे ना इथून ते गोळ्या औषधं पण दिलेले आहेत, त्याचा फरक शंभर टक्के पडणार आहे. कारण की मला अनुभव आलेला आहे की माझे एवढं दुखत होतं, मला थोडा थोडा फरक जाणवायला लागलेला आहे. आता माझं पण दहा बारा दिवस होऊन गेलं मी दवाखान्यात गेलेली तिथं. आणि शिवाय कसं आहे, नैसर्गिक निसर्ग उपचार आहे ती, म्हणजे आयुर्वेदिक निसर्ग उपचार. तर त्याच्यामुळं कसं आहे, टाइम लागल पण आपल्या जीवाला कायमचं बरं वाटेल. माझा ह्यो दृष्टिकोन होता की तिच्या पायाबरोबर जे तिचं पहिलं दुखणं होतं का तिच्या मानाचं, ती सुद्धा त्याच्यात बरं झालं असतं. तिला चक्कर येत होती, मान दुखत होती, मानत पण तिच्या पण असं जी मला प्रॉब्लेम आहे ती तिला पण होता. तिचा महाग किती ती उपचार म्हणजे ही केलं उपचार, ही काय मग असं चार दिवसाला ह्यो दवाखाना बघ, कुणीही सांगितलं की तीच मनात ठेवायचं की लगेच दुसऱ्या दवाखान्यात जायचं की लगेच तिसरा वेगळाच दवाखाना सांगणार. म्हणजे आता कसं आहे, शंभराची शंभर तोंड असतात भाऊ बहिणींना, कुणी ही सांगतंय, कुणी ती सांगतंय, कुणी ती सांगतंय. मग आता रोज एक आपल्याला माणूस दवाखाना सांगणार, मग आपण रोज एका दवाखान्यात जाऊन कुठं फरक पडतो का? ह्यो वेगळं ट्रीटमेंट सांगणार, त्यो वेगळं सांगणार, म्हणजे ज्या ज्या त्याच्या पद्धतीनं जी ती आहे ना ट्रीटमेंट देणार आणि त्यांच्या गोळ्या औषधं देणार. आपण गोळ्या औषधं तरी कुठल्या कुठल्या खाणार आहे.
ह्याचा पण विचार केला पाहिजे. आणि मी अजून पण हीच म्हणेन की कुठं जरी गेलं तरी तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही. कुठं जरी गेलं तरी थोडा वेळच द्यावा लागणार आहे, टाइमच द्यावा लागणार आहे. घाई गडबडीतली कामं, दुखण्याची कामं ही घाई गडबडीतली नसत्यात. ही दुखणं कशाला केलंय, ही काय येतं या काही की मग काय जातं या काही की का नाही. तर तुम्हाला सांगते, कुठल्या बी गोष्टीला वेळच द्यावा लागतो. कुठे बी जाऊ द्या, महाराष्ट्रात जाऊ द्या, बाँड्रीवर जाऊ द्या, वेळच द्यावा लागतोय. तर आता तुम्हाला मी तर सांगितलं, दोन दिवसापासून ती इतकी नाराज राहायची. मग आता त्याच्यावर दुखण्यावर जर मात करायला तीच तयार नाही आणि तिला जर वाटत असेल की मी तिकडं कर्नाटकला जाऊनच बरी होणार आहे, तर मग त्यात आहे ना माझा पण न इलाज झाल्यासारखा झाला भावा बहिणींनो. कारण की मला मी विचार केला की मी उपचार घेऊन काहीच फायदा नाही, मी इलाज करून पण काय फायदा नाही. त्याच्यामुळं हो का म्हणलं कसं आहे, शेवटी आनंद पण महत्वाचा आहे, चेहऱ्यावर आनंद पण महत्वाचा आहे. जर आनंदच नसल तर त्या औषध उपचाराचा काय फायदा. आता बघत होती माझ्या इथली सगळी लोक पण बघत होती, सगळ्यांनी समजून सांगण्याचा प्रयत्न केला. आमच्या इथं बरीच म्हणजे तिला मैत्रिणी पण बरोच बऱ्याच झाल्या होत्या माझ्या आईला, सगळ्यांनी समजून सांगण्याचा प्रयत्न केला. पण शेवटी कसं असतं, जी मनात विचार घोकत्यात ती पूर्ण केल्याशिवाय माणसाला चैन पडत नाही, तशातली गंमत. तर तुम्हाला मी मागं पण फाईल दाखवली होती, अजून एकदा दाखवती. जी तिचं इथं ट्रीटमेंट होतं ती योग्य होतं आणि दर महिन्याला जायचं होतं आणि एक महिना तर जाऊन आलते, त्याचा म्हणजे त्याचा असर पण झाला असता, पण तिला वाटत होतं की मी लगेच उठावं चालायला लागावं असं होतं. पण लगेच उठून तिला मी एवढं बी सांगत होती, अगं आई तुला काय कुठं कामाला जायचं नाही किंवा काय नाही, तू झोपून राहा, जेव्हा तुला बरं वाटल, तुझ्या पायात तकवा जाणून जाणवल तेव्हा तू आहे ना थोडं थोडं चलत जा, आणि जर तुझा पाय दमला की मग परत झोपून राहत जा, असं मी तिला समजून भरपूर सांगितलं. मी लय जीवाच्या पलीकडे समजून सांगितलं, पण काही फरक पडला नाही भावा बहिणीनं. जवळ ऐकायचं तवर ऐकलं तिने, जेव्हा नाही ऐकायचं तेव्हा मग तिला काय नाही म्हणजे असरच नाही झाला. तर ही पॅरलस पॅरलस पण काय भावा बहिणींचं म्हणणं आहे की तिला पॅरलस पॅरलस पॅरलसचं प्रॉब्लेम झालेला आहे. तर आता पॅरलस पण त्या पॅरलसचं पण सांगती, पॅरलस ही निम्म्या शरीरातून जा त्याचं वारं जातं.
म्हणजे तोंड निम्म, म्हणजे अख्खं निम्म शरीर, हात पाय असं म्हणते ती. पॅरलसचं निम्म्या शरीरातून वारं जातं. बरं जरी पॅरलसचं जरी असल तरी पण त्याच्यावर जी आपण जी ट्रीटमेंट चालू केलं होतं आयुर्वेदिक पद्धतीनं ती योग्यच ट्रीटमेंट होतं. त्याच्यात ती पण जर दुखणं बरं झालं असतं आणि ती बी दुखणं काही लगेच लगेच जात नाही. हाडाची शिराची दुखणी, सर्दी खोकला सुद्धा पंधरा दिवस जात नाही. मग ही तर आहे ना हाडाचं शिराचं दुखणं आहे, ही लगेची लगेच जाणार नाही, ह्याला टाइमच द्यावा लागतोय का नाही तुम्ही सांगा. तर मी अजून दाखवते तुम्हाला, तिच्या जी ट्रीटमेंट होतं ती योग्यच होतं. आयुर्वेदिक पद्धतीनं मी इथं उपचार चालू केलेलं होतं. तर हो का, ही माझी फाईल आहे, तिची फाईल दिली मी तिच्या बरोबरच. हो का, अजून दाखवते मी तुम्हाला, वाचा ही. ॲक्युपंक्चर, फायर कपिंग मशीनद्वारे शेक लावणे, मोक्षीभूषण, खुबा खराब होणे, मानपाठ, कंबर, डोकेदुखी, सांधेदुखी, जुनाट सांधेवात, खांदा आखडणे, पायाला गोळे येणे, अर्धांग वायू उपचार, सायटिका, शिरांचे सर्व आजार, मणका दबणे, गॅप पडणे, झीज होणे, मणका सरकणे, सगळं आहे. हो का, हे आयुर्वेदिक पद्धतीनं उपचार सगळं नैसर्गिक होतं. बघू आता तिच्या मनातली जरा शंका ती ना तिकडं जाऊन पण ती डबल डबल होतंय हो, डबल डबल. आता जरी परत तुम्हाला सांगते की तिकडं जायची महिनाभर तिकडं काय होतंय फरक पडला तर चांगलीच गोष्ट आहे देवाने, पण ती डबल डबल होतंय ना मग गोळ्या औषधं. आता मी हितली पण दिलेली आहे तिला तिच्या बरोबर गोळ्या औषधं, हिथं जी दिलेली होती ना गोळ्या औषधं ती तिच्या बरोबर दिलेली येतं आणि त्याच्याबरोबर पथ्य पण पाळायचंय. आता ती काय करते तिकडं नाही सांगू शकत मी पाळते का नाही पथ्य, पण हिथं आता मला पण पथ्य पाळायला सांगितलं होतं डॉक्टरनी, त्याच्यामुळं मग मी आणि ती संगच आहे ना, आम्ही औषधं गोळ्या घ्यायचो ना. मग जी पथ्य सांगितले सांगितलेली होती पाळायला ती मी तिला खायला देत नव्हती इथं. मग आता तिथं काय करती देव जाणं. आता तिथं तसं पण ती पथ्य पाळाय जरा कमजोर आहे, पथ्य पाळत नाही ती, आणि कुठल्या बी गोष्टीला आपल्याला पथ्य पाळावे लागतात. तर आता पथ्य पाळलं तर ती चांग आपल्यासाठी चांगलं आहे, दोन तीन महिन्यासाठी काय अडचण आहे. आता मी पण जरा ही आहे पथ्य पाळत नाही भाऊ बहिणींनो, पण मी एवढी जीवाची जीवलग वांग बटाट खाणार खाणारी नाही, पण तुम्हाला सांगती मी वांग बटाट टाळलं म्हणजे खा खायचं बंद केलं या एवढ्या दवाखाना चालू केल्या तसं आठ पंधरा दिवस झालं मी आहे ना वांग बटाट टाळलं या, खातच नाही. कारण की आपल्या जीवाला आहे ना फरक पडावा म्हणून, म्हणजे बरं वाटावं म्हणून. नाही तर माझी पण तब्येत लय खराब राहायची ते मानानं पाठीनं. पण तुम्हाला सांगते, जसं मी दवाखाना चालू केलंय ना असं थोडं ढिल्लं वाटतं मला मान असं. नाही तर माझ्या मा पाठीला आहे ना सतत असा डोक्याला मानाला पाठीला असा दगड बांधल्यावाने होतो. आणि एवढ्या ह्याच्यात तुम्ही तर बघितलं मी लोड पण जास्त घेत नाही. मी सोशल मीडियाचा पण आहे ना म्हणजे यू यूट्यूबवर व्हिडिओ काढायचं पण असं म्हणजे जास्त लोड कमी रेंजमध्येच मी घेते, जास्त लोड घेत नाही मी. म्हण म्हणजे माझा विचार कसा, जो जेव्हा आपल्याला बरं वाटेल ना चांगलं तेव्हा मग आहे ना कंटिन्यू मग मी व्हिडिओच्या दौरान तर हाईच म्हणजे व्हिडिओ काढतच असते. आणि राहिली गोष्ट तर ब्लाऊजचं काम, झंपरांचं काम. आता झंपर तर मला तुम्हाला सांगते मरणाची येऊन पडले ती, पण असं वाटतं की जर म्हणजे मशीनवर बसलं तर परत नाही त्रास व्हावा, ह्या दृष्टिकोनातून मी अजून मशीनवर पण बसली नाही. पण मला मशीनवर बसावं लागेल, चार पैसे लेकरा बाळांना आहे ना खाया पियासाठी लागतात, त्याच्यामुळं मशीनचं काम करावं लागतं मला. पण मी आता सध्या जरा रिलॅक्स आहे, मिशनवर पण बसले नाही, पण आता मला मशीनचं काम चालू करावं लागेल, कारण कारण की तुमच्या दाजीवर एकट्यावर भार पडतो. माझं जर काम जरा कमी असलं ना तर तुमच्या दाजीवर एकट्यावरच भार पडतो. आणि तुम्हाला सांगते तुमच्या दाजीवर एवढ्या ह्याच्यात बराच असा लोड पडला, दवाखान्याचा आणि ह्याचा आणि घरचं आणि तीन बराच असा लोड पडलेला आहे. तर तुमचं दाजी काय करतात, जिकडं कांद्याच्या कामाला जातात ना तिकडं एक्स्ट्रा काम, एक्स्ट्रा त्यांनी गोण्या उचलायचं, गाड्या ही भरायचं काम चालू केलंय. म्हणजे जी करून दवाखान्याला पण कमी नाही पडलं पाहिजे आणि इकडं पण घरात पण असं खाण्यापिण्याचं पण आता भरपूर खर्च आहे. आता तुम्ही तर बघितलं किती मरणाची महागाई आहे. आणि लेकरं बाळ आपल्याला जरी एक टाइम नसलं तरी आपण उपाशी बसू शकतो, पण लेकरा बाळांना घालावंच लागतंय की नाही खायला तशी. तर आता मला एका आरती धांडे म्हणून आहे तिची कमेंट होती नवऱ्याच्या हे व्हिडिओवर, माझ्या नवऱ्याने सकाळी व्हिडिओ टाकलेला की किती दिवस टेन्शन घेणार आहे बघू. तर बाई मी टेन्शन घेणार नाही, मी टेन्शन घेत नाही जोपर्यंत कुठल्या बी गोष्टीचं माझ्यापाशी आहे ना तवरच मी टेन्शन घेते. मी माझ्यापाशी असल्यावर माणूस भरपूर म्हणजे त्याच्यासाठी करण्याचा प्रयत्न करतेच, माझ्याच्यानं होता होईल एवढं नाही असं नाही. पण जर आपण केलेलं जर कोणाला दिसत नसलं तर त्यात कसं आहे माहिती आहे का, पुढच्या माणसाच्या डोळ्यात प्रॉब्लेम आहे ते. आणि त्याच्यात विषय असा आहे, मी अजून बी एक सांगते की मी कुठली बी गोष्ट ही मनापासून करत असती, ही परमेश्वराला माहिती आहे. आणि देव मला असा भरभरून भरभरून देतो. जिथं माझ्यापाशी नसल ना त्यावेळेस आहे ना, ज्या वेळेस माझी मी अडचणीत असेल ना आणि माझ्यापाशी नसल ना काही, कारण की ज्या वेळेस आपल्यावर टाइम असतो ना त्यावेळेस माणसाला आहे ना ह्याला त्याला ही करून पण त्याची कामं होत नाहीत. पण माझं असं आहे, आपल्या मन मन आपण कधी बी आपलं स्वच्छ ठेवून आणि साफ ठेवून कुठल्या गोष्टी केलेल्या आहेत, त्याच्यामुळं मला कुठल्या बी गोष्टीला देव अडचणी येऊ देत नाही. तिथं माझं काम होणार म्हणजे होणार असं असतं. त्याच्यामुळं टेन्शन घ्यायचं नाही घ्यायचं, तू नको सांगू बाई मी टेन्शन घेऊन बसणार नाही. मा मी टेन्शन घेऊन बसले तर माझी लेकरं बाळं कोणाच्या तोंडाकडे बघून जगतेली? हा, त्यांचा बाप जातोय कामाला, मी जर टेन्शन घेऊन बसली रडत पडत, आता कसं असतं काय गोष्टी मनाला लागल्यावर येतं डोळ्यातून पाणी, पण त्यातून कंट्रोल करायचा प्रयत्न आप आपण करायचा असतो. आणि ती मी करत असते. ती मला पहिल्यापासून पावला गणेश ठेसा घेतलेल्या आहेत, ठेस घेऊन खाली पडून उभा राहण्याची हिंमत मला माझ्या भोलेनाथांनी दिलेली आहे. त्याच्यामुळं मी माणसांवर जास्त अवलंबून राहत नाही. आपला मार्ग आपण स्वतः काढायचा, आपला संघर्ष हा आपल्यालाच करायचा आहे. ही मला पहिल्यापासून माहिती आहे. जसं मी स्वतःचा तोल सावरलाय ना तसा स्वतःचा सामना स्वतः केलेला आहे. त्याच्यात कुणाला घेतलं नाही की माझ्या संकटाचा सामना तुम्ही करा म्हणून, कोणी नाही घेत, कुणाला नाही त्याच्यात ही केलेलं. त्याच्यामुळं मला चांगलं आणि काय म्हणतात ना, माणसाने साथ सोडली तरी चालेल, देवाने साथ सोडली नाही पाहिजे. तर देवाची भोलेनाथाची ऑलरेडी मला साथ आहे, माझ्या डोक्यावर माझ्या भोलेनाथाचा हात आहे. मला बाकी कुणाचीही गरज नाही की कुणी माझ्या डोक्यावर हात ठेवावा म्हणून. माझ्या भोलेनाथाची साथ मला आहे ना बास, तेवढीच माझ्यासाठी शेवटपर्यंत आहे ना, लय मोठी साथ आहे. माझी लेकरं बाळ मी म्हणती चटणी मीठ मिरची खाऊन सुखी येतं माझ्या घरात, आनंद येतं. त्यांचा बाप रक्त वकून का व्हायना त्यांच्यासाठी आणतोय, त्यांची आई त्यांच्यासाठी काही जे जसं तिच्या पद्धतीनं होईल असं थोडंफार जसं तिच्याकडून होईल तसं करण्याचा प्रयत्न करते. अजून काय पाहिजे? काय नाही. खाऊन पिऊन लेकरं बाळ सुखी येतं बास. माणसाला माणसाला जीवनात पाहिजेच काय? काय नाही. आणि राहिली गोष्ट तर संघर्षाचा सामना हे स्वतःलाच करायचा आहे. आणि जो माणूस स्वतःच्या संघर्षाचा सामना करेल ना तो जीवनात कधीच हारणार नाही. त्याला देवाची साथ ही कायम आणि शेवटपर्यंत राहणार, ही मात्र खरं आहे. आणि ती आपल्याला मिळालेली आहे, कारण की आपण तुम्हाला सांगितलंय काय, मी मी पावला गणेश ठेसा घेतलेल्या इथं, आणि तिथून कुणी उठवणार नव्हतं आपल्याला, आपण स्वतः उठून उभा राहिलेलो. त्याच्यामुळं कोणाच्या जीव लावण्यानं आणि न लावण्यानं मला काहीही फरक पडणार नाही. माझा संसार सुखी ठेवण्याचा माझा जी जीवनसाथी आहे मला, ज्याच्याबरोबर मी लग्न लावून आली, त्याची साथ मिळाली, ही देवाने माझ्यासाठी लय मोठी आहे. देवाची साथ आहे मला. माझी लेकरं बाळ, माझा परपंच सुखी ठेवण्याचा प्रयत्न आम्ही दोघं नवरा बायको आमच्याच्यानं होता होईल एवढं करण्याचा प्रयत्न करतो. जर त्याच्यात जर आपल्याला कोणी आपल्याला काय कोणाला आहे ना हो का काय म्हणतात, आपली लेकरं बाळ हो बघून आपल्याच्यानं होता होईल एवढं प्रयत्न आपण करत असतो. शेवटी कसं असतं काय म्हणतात का नाही, जास्त नाही मी बोलत भावा बहिणींनो, पण चला घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. आणि टेन्शन मध्ये नाही मी, टेन्शन घेणार नाही मी. खाऊन पिऊन माझ्या लेकरा बाळा सुखी आणि समाधानी राहणार. मी समाधान मानणाऱ्यातली. समाधान समाधान ही लय महत्वाचं आहे जीवनात. जी मिळेल ह्यात समाधान मानून घेणं. माणूस समाधानी असला पाहिजे, बरोबर का नाही? आता मी रडती पडती, तुम्हाला वाटत असेल की ही रडती पडती म्हणजे ही समाधानी नाही. नो, ही गैरसमज आहे. कारण की मी रडती पडती कारण की काय गोष्टी आहेत ना माझ्या मनाला अशा ठेस लावून जातात, त्यावेळेस माझ्या डोळ्यातून पाणी येतं. आणि कवा येतं ही माझ्या जीवाला माहिती आहे आणि ते परमेश्वराला माहिती आहे. असं नाही की मी सारखं रडत बसत आणि बसणार पण नाही कधी रडत सारखी. मी हाय ह्या समाधान मानून घेणं घेत घेणाऱ्यातली आहे. हा तर चला भाऊ बहिणीनं, आली वाटतं दादाची आई. दादाची आईला एक माझ्याशिवाय करमत नाही बिचारीला.
गप्प
तू एक काय कर माहितीये का,
दुपारात खुशाल झोपली ताणून येऊन बसून गेले उशा पायथ्याला.
बसून गेली होय उषा पायथ्याला.
मग
अगं झोपली होती, केला जरा आराम जीवाला.
तेच तर म्हणलं म्हणलं दुपारा म्हणलं मावशी संग बोल म्हणलं, गेली तशी म्हणलं, मी बोलले नाही काय नाही म्हणलं, बोलावं ते संग
तू काय कर माहितीये का, बरं खुर्ची आण घरातली, हे जा ग अपूर्वा दादाच्या आईला खुर्ची घेऊन ये.
म्हणलं दोन गोष्टी बोलावं म्हणलं.
तू काय कर माहितीये का, तू शटल हो माझ्या पशीच राहा, तुला माझ्याशिवाय करमत नाही. हा तिला किती म्हणलं ना ए बाया जा तुझ्या घरी, मला करू दे आराम आमक तमक, तरी ती काय हाल सोडत नाही.
मी आता बसले,
ती येणार येणार माझी गाठ घेणार. आणि किती जेवढ्या इथल्या माझ्या मैत्रिणी म्हणजे जेवढ्या आहेत ना या माझ्या आजूबाजूच्या, त्यांना किती म्हणलं ना अगं मला जरा उलीसा आराम करू देत जा, माझ्या माग माझं <laughs> दुखणं आहे, टेन्शन आहे, तरी ते ऐकत नाही त्या, मला एकटीला सोडत नाही त्या.
सगळे ऐकते पण मी नाही ऐकायचे.
हा हा त्रास आहे. नाही नाही येत्यातच ते बिन.
कपडे करून आली तू तू नाही पीठ मळून ठेवलं.
तर चला भाऊ बहिणीनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.